अनुसयात्रिसंभूतो Dattatreyo दिगंबरा स्मर्तृगामी स्वभक्तानाम उद्धरताम भवसंकटात. श्री गुरुशरणम. श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा जन्मोत्सव म्हणजेच श्रीमन नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची जयंती पौष शुक्ल पक्ष द्वितीयेला बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जगद्गुरु अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची जयंती आहे. माधवशास्त्री आणि त्यांची सुशील आणि सुविद्य पत्नी अंबिका माता यांचे पोटी श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी जन्म घेतला. माधवशास्त्री स्त्री अंबिका करंजसती थोर, पूर्वजन्मी तिजसी श्रीवल्लभवर, पुढील जन्म तव कुशी धरीन अवतार, म्हणून आंबे कुशी आले ऐका तिथी वार. द्वितीया पौष शुद्ध शततारकावरी, माध्यान्नी अवतरले नरहरी, शनिवारी त्रिगुणयतिधारी. श्रीपाद श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा जन्म कारंजा या ठिकाणी झालेला आहे. आता कारंजाचं विशेष महत्त्व काय आहे? तर कारंजा हे पौराणिक आणि ऐतिहासिक नाव आहे. करंज ऋषींनी ठेवलं. पूर्वी या गावाला करंज नगरी असे म्हणून ओळखलं जात असतं. सध्या या गावाला लाडाचं कारंज असं म्हणून ओळखलं जातं. या गावामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष होतं, म्हणून करंज ऋषींनी हातात कुदळ घेऊन तलाव खोदण्यास सुरुवात केली. त्याच वेळी उत्तरेतून एक ऋषींचा संघ तेथे आला. त्यांनी आपापल्या कमंडलूतील जल तेथे ओतलं आणि एक मोठा जलाशय तयार झाला. हा जलाशय आजही ऋषी तलाव या नावाने करंज नगरीमध्ये ओळखला जातो. कारंजा नगर व येथील नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं जन्मस्थान असलेला काळेवाडा पवित्र आणि एक प्रासादिक स्थान म्हणून ओळखलं जातं. दत्तभक्तांना तेथे प्रासादिक स्पंदने जाणवतात. पूर्वावतार श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपाशीर्वादाने शनिप्रदोष व्रत करून शिवोपासना करणारी कुरगड्डीची अंबाबाई वराड प्रांतात करंज नगरात वाजसनेय शाखेच्या ब्राह्मणाची सुकन्या होऊन जन्माला आली.
याही जन्मी तिचं नाव अंबाच ठेवण्यात आलं. पूर्वसंस्कारानुरूप ती या जन्मी सुद्धा शिवभक्ती करू लागली. याच ग्रामातील माधव नामक एक शिवोपासना तरुणाशी तरुणाशी तिचा विवाह करण्यात आला. विवाहोत्तर तिचं मूळचं नाव जे अंबा होतं हेच नाव कायम ठेवण्यात आलं. हे ईश्वरनिष्ठ दाम्पत्य श्री शिवोपासनेत मग्न असतानाच दत्तप्रभूंनी वचन दिल्याप्रमाणे पौष शुद्ध द्वितीयेला शनिवारी माध्यान्हकाळी त्यांच्या पोटी सुपुत्र रूपाने अवतार धारण केला. तेच हे श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज होय. जन्म होताची ते बालक ओंकार शब्द म्हणत असे अलौकिक, पाहून झाले तटस्थ लोक अभिनव म्हणती तये वेळी. जन्मताच ते ओंकाराचा जप करू लागले. सर्वसामान्य मुलाप्रमाणे रडले नाहीत, त्यामुळे सर्वांना आश्चर्य वाटलं. तात्कालीन महान ज्योतिषांनी हा मुलगा साक्षात ईश्वरावतार असल्याचं सांगण्यात आलं. हा लौकिक मुलगा श्रीहरीप्रमाणे सर्व नरांचे पाप ताप दैन्य हरण करणारा होईल, म्हणून त्याचे नाव नरहरी असे ठेवावे असे त्यांनी सुचवले. आज दत्तक्षेत्री गाणगापूर, औदुंबर, वाडी, कडंगंजी, कुमशी भारतवर्षातील अनेक स्थानी सद्गुरूंचा जन्मोत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरा होतो. भजन, कीर्तन, अनुष्ठान, अन्नदान, सत्यदत्त पूजा, अनघा लक्ष्मी सारखी विशेष पूजा केल्या जातात. महाराजांचा जन्म हा आहे ना शततारका नक्षत्रावर झाला. त्यांचं जन्मनाव शाळीग्राम देव असं होतं. नंतर मोठ्या थाटाने त्यांचं बारसं करून नरहरी हे व्यवहारिक नाव विधिपूर्वक ठेवण्यात आलं. यांच्या स्पर्शाने आईच्या स्तनातून अमाप दूध स्त्रवत असे. कौतुकात बाळ वाढू लागलं, पण वय वाढत चाललं तरी ओंकाराखेरीज त्यांच्या तोंडातून शब्दच येत नसे. हा मुलगा मुका निघणार की काय अशी शंका निर्माण झाली. सात वर्षापर्यंत बाळाने दुसरा शब्दच उच्चारला नाही. त्याच्या मुंजीचा बेत ठरला. पण हा कुमार मंत्रोच्चार कसा करणार, गायत्री मंत्र कसा त्याला द्यावा, म्हणून सर्वांनी काळजी व्यक्त केली. बाळाने नाना चमत्कार दाखवले. लोखंडाला हात लावताच बावनकशी सोने करून दाखवले. मुलाचे सामर्थ्य प्रत्ययास येऊन माता पिता कृतकृत्य झाले. तू तारक शिरोमणी कारणिक पुरुष कुलदीपक, तुझेनी सर्वस्व लादले, बोलता आम्ही नाही ऐकले, अज्ञान मायेने वेष्टले, मुके ऐसे म्हणो तुझ. गुरुचरित्रात अकराव्या अध्यायामध्ये सत्तावन्न अठ्ठावन्न या ओवीमध्ये या मातेचं मनोगत व्यक्त केले. अशी कबुली मातेने दिली. यदा यदा हि धर्मस्य या युक्तीनुसार स्वामी महाराजांनी विश्वव्यापक तुची होसी ब्रह्मा विष्णू व्योमकेशी धरिला वेश तू मानुषी भक्तजन तारावया असा अवतार घेतला. श्रीपाद श्रीवल्लभ हा दत्तकृपेचा कलियुगातील दुसरा अवतार आहे. कलौ श्रीपाद श्रीवल्लभा अशी अवताराची ख्याती आहे. नरसिंह सरस्वती हे दत्तप्रभूंचे तिसरे आणि श्रीपाद श्री वल्लभांचे उत्तर अवतार होते. तेच पुढे श्री अक्कलकोट स्वामी समर्थ म्हणून प्रसिद्धीला पावले. नरसिंह सरस्वती स्वामी महाराज हे दत्तोपासनाचे एक संजीवक होते. तेराव्या शतकाच्या अखेरीस दत्तोपासनेच्या प्रवाहात संजीवन ओतण्याचं कार्य स्वामींनी केलं. महाराष्ट्र, कर्नाटक, दक्षिण भारत येथे सांस्कृतिक जीवनात ते दीपस्तंभासारखे मार्गदर्शक ठरले. श्री गुरु नरसिंह सरस्वतींचा अवतार काळ हा शके तेराशे ते तेराशे ऐंशी म्हणजे इसवी सन तेराशे अठ्ठ्याहत्तर ते चौदाशे अठ्ठावन्न असा आहे. गुरुचरित्र हा अपूर्व ग्रंथ दत्त संप्रदायाचा वेदतुल्य प्राणप्रिय ग्रंथ आहे. याला पाचवा वेदही मानला जातो. प्रापंचिकांचा आणि परमार्थिकांचा तो कामना पूर्ण करणारा चिंतामणी आहे. या वेदतुल्य ग्रंथ गुरुचरित्राचे चरित्र नायक आहेत श्री नरसिंह सरस्वती. गुरुचरित्रात अध्याय अकरा ते एक्कावन्न या अध्यायात त्यांच्या समग्र लीला चरित्र आलेलं आहे. नरसिंह सरस्वती संन्यास धर्माचे सर्वोत्तम आदर्श होते. तू तारक शिरोमणी कारणिक पुरुष कुलदीपक, तुझेनी सर्वस्व लाधले, बोलता आम्ही नाही ऐकले, अज्ञान मायेने वेष्टले, मुके ऐसे म्हणो तुझ. मातेने जरी हे कबुली दिली असली तर यथावधी नरहरीचा व्रतबंध करण्यात आला. गायत्री मंत्राची दीक्षा देऊन कुमार मातेजवळ भिक्षेसाठी आला. यावेळी बाळ बाला बाळाने ऋग्वेदातील मंत्रांचा स्पष्ट उच्चार केला. अग्निमळे पुरोहितम या मंत्राचा उच्चार ऐकताच सर्वांना नवल वाटले. यजुर्वेद सामवेद म्हणून बाळाने सगळ्या लोकांना आश्चर्यचकित केले. हा कुमार अवतारी पुरुष असल्याची खात्री सर्वांना पटली. मातेला बाळाने एक भिक्षा मागितली. निर्धार राहिला माझी या चित्ता, निरोप द्यावा आम्हा त्वरिता, जाऊ तीर्थे आचरावया. अकराव्या अध्यायात त्रे त्र्याऐंशी वाहा ओवी. वेदाभ्यास करण्यासाठी सर्वत्र संचार करण्याचा बाळाचा मानस पाहून माता पित्याला अत्यंत दुःख झालं. पुत्र रक्षक होईल या आशेवर जगलेल्या मातेची निराशा झाली. आईचे दुःख ओळखून मुलाने तिला ब्रह्मज्ञान सांगितले. तिला आणखीन चार पुत्र होतील असं आश्वासन दिलं. पूर्वजन्माची स्मृती करून दिली. त्याबरोबर श्रीपाद श्रीवल्लभ स्वरूप आता दिसत असे तो बालक. या श्रीपाद रूपी नरहरीला ओळखून मातेने बालकाचे चरण धरले. मुंजी नंतर लवकरच तीर्थयात्रेला गेले. पण वत्सल मातेच्या आग्रहास्तव एक वर्ष करंज ग्रामातच राहिले. मातेला आणखीन दोन सुपुत्रांची प्राप्ती झाल्यानंतर ते काशी क्षेत्राला गेले. प्रयाणकाळी त्यांनी मातेला त्रिमूर्ती दत्त स्वरूपामध्ये दर्शन देऊन पूर्वावतारी अवतारातील श्रीपाद श्रीवल्लभ आपणच असल्याचं दाखवून दिलं आणि एक अभिवचन दिलं, स्मरण करशील त्यावेळी मी तुला दर्शन देईन, असे आश्वासन देऊन ते श्री क्षेत्र काशीला गेले. नरसिंह सरस्वती स्वामी महाराज कृपा प्राप्तिरस्तु, कृपा प्राप्तिरस्तु, कृपा प्राप्तिरस्तु.